नमस्कार, जय हिंद. स्वागत आहे आपले BJ Academy YouTube चॅनलवर. मित्रांनो, लास्ट टाईम आपण एक व्हिडिओ बनवला होता, जे काही मेरिट लिस्ट लागली होती त्या संदर्भातला. आणि मेरिट लिस्ट लागल्यानंतर बरखास्त तुमच्यासाठी असणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, जे हमीपत्र कशा पद्धतीनं भरतात त्याबद्दल मी माहिती सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला आपण सुरुवात करूया. मी जास्त तुमचा वेळ घेत नाही. आणि अजून एक गोष्ट म्हणजे या आपल्या यूट्यूब चॅनल जर कोणी नवीन असेल तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे, त्याला ऑन करून घ्या, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ जर बनवला तर तो थेट तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन पोहोचेल. मित्रांनो, चला आपल्या मुख्य व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पहा मित्रांनो, हे डॉक्युमेंट संदर्भातलं आणि तुम्हाला एका दिवसाला म्हणजे किती विद्यार्थी बोलवले आहेत, विद्यार्थी संख्या त्या संदर्भात ही संपूर्ण माहिती असणार आहे. तसेच तुम्हाला डॉक्युमेंट्स काय काय घेऊन जायचं आहे, फोटो किती लागणार आहे, ठिकाण वगैरे तुम्हाला मी लास्ट टाईम सांगितलं होतं, तरी आता आणखीन एक वेळा तुम्हाला ठिकाण सांगणार आहे आणि एकदम डिटेल पूर्ण माहिती दिलेली आहे त्यांनी. चला मित्रांनो, आता याच्यामध्ये काय म्हणले बघा, आदेश आहे, त्या आदेशाकडे लक्ष द्यायचं आहे तुम्हाला. संदर्भित आदेशानुसार समादेशक होमगार्ड बृहन्मुंबई यांच्या पटावर टोटल किती 2723 मानसेवी होमगार्ड सदस्य यांची नवीन नोंदणी झालेली आहे. पुरुष व महिला होमगार्ड सदस्य यांचे बंधपत्र हमीपत्र भरून घेण्याकरिता खालील नमूद दिनांक व नेमून दिलेल्या वेळेत अनुक्रमांकानुसार नवीन सदस्य यांनी हजर राहावे, अशा पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये डॉक्युमेंट्स काय काय लागणार तुम्हाला सांगितले त्यांनी. पहा, संबंधित सदस्य यांनी येताना कागदपत्र ठेवण्यासाठी एक file, Aadhaar card, PAN card, निवडणूक ओळखपत्र, जन्माचा दाखला, शिक्षणाचा पुरावा, तांत्रिक प्रमाणपत्र, भरती अर्जात उल्लेख केला असल्यास, म्हणजे जर तुम्ही तांत्रिक प्रमाणपत्र जर ज्यावेळी तुम्ही अर्ज भरला होता त्यावेळी उल्लेख केला असेल तर तो तुम्हाला तांत्रिक प्रमाणपत्र घेऊन जायचं आहे, कारण की काही उमेदवारांना तांत्रिक मार्कसुद्धा दिलेले आहेत. तर जड वाहन चालक परवानापत्र भरती अर्जात जर उल्लेख केला असल्यास, म्हणजे नाहीतर तुम्ही म्हणत असाल की सर प्रत्येकाला कंपल्सरी आहे का म्हणजे वाहन चालक परवाना, तर तसं काही नाही. जर तुम्ही अर्जात जर उल्लेख केला असेल तर तो तुम्हाला सोबत घेऊन जायचा आहे. त्याची छायांकित प्रत घेऊन जायचं आहे. तसेच 2 रंगीत स्वतःची अलीकडील प्रशिक्षण संस्था होमगार्ड महाराष्ट्र राज्य, नारी सेवा सदन रोड, घाटकोपर पश्चिम, घाटकोपर पश्चिम रेल्वे स्थानकाच्या बाहेरील बाजूस येण्याकरिता शेअर रिक्षा आहेत. मित्रांनो, तुम्हाला एवढी डिटेल माहिती सांगितलेली आहे, कारण की बाहेर ज्यावेळी तुम्ही येता पश्चिम रेल्वे स्थानकाच्या बाहेरील बाजूस येण्याकरिता शेअर रिक्षा आहेत. येण्याचे ठिकाण होमगार्ड सांगणे या ठिकाणी हजर राहणे. आता तुम्हाला एका दिवसाला किती उमेदवार हजर राहायचं आहे तो तक्ता पाहायचा आहे तुम्हाला. पहा, 1 2 3 4 5 टोटल 1, 2, 3, 4, 5 दिवस तुमचे जे काही डॉक्युमेंट्स चेकिंग असणार आहे किंवा डॉक्युमेंट पडताळणी आणि हमीपत्र भरून घेण्याचे दिवस आहेत मित्रांनो, कारण की भरपूर 2723 उमेदवार असल्यामुळं जास्त उमेदवार आहेत, त्यामुळे तुम्हाला जास्त दिवस दिलेले आहेत. आणि एका दिवसाला किती उमेदवार बोलवले पहा. पहिला दिवस आहे 7 एप्रिल 2025 सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत आणि त्या टायमिंगमध्ये तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे, कारण की वेळ लागत असतो मित्रांनो, त्यामुळे लवकरात लवकर हजर राहायचं असतं. निवड यादीतील जे काही अनुक्रमांक आहे, अनुक्रमांक 1 ते 600 एवढे पुरुष उमेदवार पहिल्या दिवशी राहतील आणि जवळपास पहिले 4 दिवस पुरुष उमेदवारच असणार आहेत आणि लास्टचा जो दिवस आहे 11 तारखेचा, त्या दिवशी महिला उमेदवार असणार आहेत. पहिल्या दिवशी 1 ते 600 असे पुरुष उमेदवार असणार आहेत. दुसऱ्या दिवशी 8 तारखेला 10 ते 1 वाजेपर्यंत आहे, 601 ते 1200 पुरुष उमेदवार हजर राहतील तिथं. 9 एप्रिल 2025 सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत 1201 ते 1800 पुरुष उमेदवार राहतील. नंतर 10 तारखेला सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत 1801 ते 2410 पुरुष उमेदवार हजर राहतील. लास्टला बघा मित्रांनो, 11/4/2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 1 इथं फक्त सर्व महिला उमेदवार हजर राहतील. अनुक्रमांक 1 ते 314 इथपर्यंत ह्या सर्व महिला उमेदवार तिथे तुम्हाला हजर राहायचं आहे मित्रांनो. कंपनी नायक होमगार्ड बृहन्मुंबई यांच्या आदेशाने हा आदेश पारित करण्यात आलेला आहे आणि आदेशाचं पालन तुम्हाला मित्रांनो आतापासूनच करायची तयारी ठेवा, कारण की याच्यानंतर तुम्हाला भरपूर असे आदेश येत राहणार आहेत. आता दुसरी गोष्ट, तुम्हाला जे हमीपत्राबद्दल भरपूर असे विद्यार्थी मित्र आहेत की ते म्हणजे खूप म्हणजे द्विधा मनस्थिती आहे, शंका आहे त्यांच्या मनात की सर कशा पद्धतीनं हमीपत्र भरायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला हमीपत्र मी एक वेळा दाखवतो कशा पद्धतीनं भरायचं असतं हमीपत्र वगैरे. हे पहा मित्रांनो, हा हमीपत्र आहे आणि ह्या हमीपत्राला तुम्हाला भरताना लक्ष द्यायचं आहे. होमगार्ड सदस्यत्व प्रतिज्ञा व हमीपत्र अंतिम निवड यादी, यामध्ये सुरुवातीला तुमचं नाव असणार आहे, ते तुम्हाला नाव टाकून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो पहिल्यांदा कसं आहे, तुम्हाला जर हमीपत्र तुम्हाला ज्या तारखेला बोलवलं त्या तारखेला तुम्हाला जर हे संपूर्ण हमीपत्र जर नाही भरता आलं तर तुम्हाला हे सोबत घेऊन जायचं आहे तिथं, कारण की तिथं तुम्हाला ते सांगतीलच, कारण की ज्यावेळी तुम्हाला लाईन वगैरे लाईनीमध्ये बसायला लावतील, त्या लाईनीमध्ये बसत असताना तुम्हाला संपूर्ण गोष्टी संपूर्ण म्हणजे तेथील सूचना वगैरे तुम्हाला सांगत असणार ते. त्यामुळे ते जर तुम्हाला काहीच कळलं नाही तर ते सोबत घेऊन जायचं तुम्हाला आणि सोबत घेऊन गेल्यावर तिथं संपूर्ण माहिती तुम्हाला भरून घ्यायची आहे. आता पहा, मी थोडक्यात सांगतो तुम्हाला वरच्यावर माहिती म्हणजे कशा पद्धतीने असणार आहे. सर्वप्रथम तुमचं नाव लिहून घ्यायचं आहे, चेस्ट क्रमांक असणार आहे, पथक, तुमचं पथक असणार आहे तिथं, म्हणजे कुठल्या पथकामध्ये तुमची निवड झाली आहे तो पथक लिहिणार. जवळपास तुमचं सर्वांचं पथक मुंबई शहरच येईल. पोलीस ठाणे, तुमचं जवळचं जो पोलीस ठाणे असेल तो पोलीस ठाणे तुम्हाला तिथं नमूद करायचं आहे.
तुम्ही आता जो राहत आहे तो पत्ता टाकायचा आहे, मोबाईल क्रमांक टाकायचा आहे, जन्मदिनांक टाकायचा आहे, जन्मस्थळ टाकायचं आहे, तुमचं आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे आणि पॅन कार्ड क्रमांक टाकायचा आहे. आणि साईडला जो फोटोचं सांगितलेलं फोटो तिथं तुम्हाला अलीकडील काळातील फोटो तुम्हाला चिटकून घ्यायचा आहे तिथं. आणि आता प्रतिज्ञा लिहिलेली आहे, त्याच्यामध्ये काय आहे, मी तुमचं संपूर्ण नाव टाकायचं आहे तिथं, शपथपूर्वक व मनपूर्वक जाहीर करतो की. आता हे संपूर्ण मित्रांनो तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. आपला व्हिडिओ मोठा होईल, तुम्हाला स्क्रीनवर मी स्क्रोल करत राहील आणि हे संपूर्ण माहिती वाचून घ्यायची आहे तुम्हाला. आणि खाली म्हणजे सदस्याची जी काही स्वाक्षरी आहे ती स्वाक्षरी करायची आहे तुम्हाला. <coughs> आता खालचा जो हमीपत्र आहे, जे तुम्हाला सांगत होतो हमीपत्र, हे हमीपत्र तुम्हाला म्हणजे एक वेळा लक्षपूर्वक वाचायचं आहे. तरी तुम्हाला मी हमीपत्र थोडक्यात वाचून सांगतो मित्रांनो. माझी निवड अंतिम निवड यादीमध्ये झाली असून मी होमगार्ड सदस्यत्व स्वीकारण्यास तयार आहे. मी याद्वारे हमी देतो की मी शासन विरोध करणाऱ्या होमगार्ड संबंधित मागण्या करणाऱ्या कोणत्याही संघटनेचा सदस्य नाही, सदस्य होणार नाही. मी अशा कोणत्याही संघटनेचे किंवा संघटनेमध्ये मोर्चे यामध्ये सहभागी होणार नाही. दिलेले बंदोबस्त कर्तव्य कवायतींना नियमित उपस्थित राहीन. होमगार्ड सदस्यत्व ही नोकरी नसून संघटनेत नियमित कर्तव्य काम मिळत नाही. तसेच मिळणारा कर्तव्य भत्ता, कवायत भत्ता हे मानधन म्हणून मिळत असून मासिक वेतन नाही, याची मला जाणीव आहे मित्रांनो. आणि सर्वात शेवटी तुम्हाला सदस्याचं नाव व स्वाक्षरी करून घ्यायचे आहे आणि खाली समक्ष. अशा पद्धतीने हे तुम्हाला भरून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि ह्यालाच म्हणतात हमीपत्र आणि प्रतिज्ञापत्र. जे तुम्ही आता सध्या म्हणजे कन्फ्युजन होता, हे तुमचं कन्फ्युजन मी आता सध्या दूर केलेलं आहे. जरी तुम्हाला काही अडचण असतील तर आपलं शेवटी कमेंट्स बॉक्स आहे आणि प्रत्येकाच्या कमेंट्सचं आपल्याकडून म्हणजे तिथं त्याला उत्तर भेटलं जातं. त्यामुळे मित्रांनो तुमच्या मनात जे पण काही शंका असतील त्या शंका तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये टाकत राहा, त्याचं उत्तर तुम्हाला 100% भेटत राहणार. ठीक आहे. आता तुम्हाला अजून प्रश्न पडला असेल, सर हा हमीपत्र कुठून घ्यायचा आहे? बरेचसे मुलं आता हमीपत्र त्यांनी डाउनलोडसुद्धा करून घेतलेले आहे. हमीपत्र तुम्हाला एका वेबसाईटवर भेटणार आहे मित्रांनो. ती वेबसाईट तुम्हाला दाखवतोय बा. इथून तुम्हाला ते हमीपत्र डाउनलोड करून घ्यायचं आहे. हे पहा, आपली महाराष्ट्र cdhg.gov.in या वेबसाईटवर तुम्हाला हे हमीपत्र भेटेल मित्रांनो. इथं संपूर्ण डिटेल्ससुद्धा तुम्हाला भेटेल. आता यामध्ये पहा, जे हमीपत्र आहे इथं दिलेलं आहे बघा, कागदपत्र जमा व हमीपत्र बाबत उपस्थित राहण्याबाबत सूचना आणि हमीपत्र एक प्रत सोबत आणावी. बृहन्मुंबई जिल्हा होमगार्ड नोंदणी 2025 या ठिकाणी. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला म्हणजे लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. जय महाराष्ट्र.